नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीतील कामकाजावर भ्रष्टाचाराचे आरोप सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीतील विकास कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे आरोप करण्यात आले आहेत या संदर्भात चौकशी व्हावी यासाठी जिल्हा परिषदचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे यांना निवेदन सादर करण्यात आलं तक्रारदाराच्या मते ग्रामपंचायतीत विविध विभागातील कामे निकृष्ट दर्जाची असून ग्रामपंचायत कार्यालयाकडे माहिती मागितली असता ती जाणीवपूर्वक दिली जात नाही तसेच तक्रार करणाऱ्यांना त्रास दिला जात असल्याचंही आरोप करण्यात आले आहेत या निवेदनावर दिलीप भाऊसाहेब शेळके शिवराम शेळके मनोहर लोहकरे महेश शेळके व किरण पठारे यांच्या स्वाक्षऱ्या असून एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे निवेदन देण्यात आलं आहे नांदूर शिंगोटे ग्रामपंचायत अंतर्गत गेल्या काही महिन्यापासून भ्रष्टाचाराच्या प्रकाराचा पाठपुरावा करत असून माहितीच्या अधिकारातून आणि विविध विभागातून मिळालेल्या दस्तऐवजावरून ग्रामपंचायतीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचं स्पष्ट झालं आहे विशेष म्हणजे हा भ्रष्टाचार ऑडिट रिपोर्टमध्ये दे देखील अधोरेखित करण्यात आला आहे तरी देखील दोषींवर अद्याप कारवाई झालेली नाही अशी माहिती दिलीप शेडके यांनी दिली आहे या प्रकरणामुळे नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीत विकासकामाबाबत सुरू असलेल्या वादाला आणखी उदाहरण आलं असून चौकशी अहवाल काय सांगतो याकडे नागरिकांचं लक्ष लागले आहे मी शिवराम शेळके माहिती अधिकार कार्यकर्ता नांदूर शिंगोटे ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद यांच्याकडे भ्रष्टाचाराच्या विरोधात अनेक अर्ज केले पंतप्रधान कार्यालयापर्यंत अर्ज पाठवले पण कुठल्याही कार्यालयाने माझ्या तक्रारीला दाद दिलेली नाही तरी अधिकारी वर्गांनी याच्यात लक्ष टाकून पूर्ण हा भ्रष्टाचार काढून गुन्हेगार व्यक्तींवरती भरपाई करण्यात करून यावी नमस्कार मी दिलीप भाऊसाहेब शेळके राहणार नांदूर संगोटे नांदूर शंगोटे ग्रामपंचायत मध्ये झालेल्या विविध कामांमध्ये झालेला भ्रष्टाचार याच्या संदर्भात खूप दिवसापासून मी असेल किंवा गावातील काही सर्वसामान्य नागरिक का असतील हे त्याच्या संदर्भात पाठपुरावा करताय आणि पाठपुरावा केल्यानंतर माहितीचे अधिकार असो किंवा इतर अर्ज असो त्या अर्जाच्या माध्यमातून माहिती मिळवताय आणि त्या माहितीमध्ये असं उघड झालं की नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे अगदी भ्रष्टाचार हा ऑडिट रिपोर्टमध्ये देखील त्यांनी नमूद केलेलं आहे परंतु त्या शासनाच्या शासन निर्णयानुसार तो ग्रामसभेवरती मांडून तो शिवकडं पाठवायचा असतो परंतु आज कमीत कमी तीस ते चाळीस वर्षापासूनचा अगोदरचा देखील अजूनपर्यंत त्या ऑडिट रिपोर्टची जे काही पूर्तता केलेली नाहीये किंवा त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कार्यवाही केलेली नाही आहे आणि हे कार्यवाही होत नसल्या कारणाने आम्ही पंचायत समिती ते देखील तक्रार केली होती परंतु त्यांनी त्याच्यातमध्ये त्यांचे संगणमत कारणास्तव त्यांनी ते कुठल्याही प्रकारे आमची कुठलीही सभा ऐकून घेतली गेली नाही तसंच पंचायत समिती त्यांच्याकडे आम्ही पुरावे देखील सादर केले परंतु ते पुरावे न बघता त्यांनी असं सांगितलं की तुमचे वैयक्तिक त्या ठिकाणी हेवे दावे असावे त्यामुळे तुम्ही असे आरोप करत आहे आम्ही जर पुरावे देत असतो देतोय आणि ते जर असे उत्तर देत आहेत की म्हणजे एकदम उडवाउडवीचे उत्तरं देत आहेत वरतून ज्या ठिकाणी आम्ही ज्यांच्या विरोधात जी चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर ते त्यात तथ्य आढळलं तर तथ्य आढळल्यानंतर आम्ही ते ग्रुप सोशल मीडियावरती ते टाकायचं सुरुवात केली सोशल मीडियावर टाकायच्या नंतर ज्यांच्या विरोधात आम्ही आरोप केले होते ते ह्या कागदपत्रांनुसार सिद्ध होतात आणि ते आम्हाला जुवे मारण्याच्या धमकी किंवा हे करू मारून टाकू किंवा अजून काही करू त्याच्यानंतर हे जे बोलतात अगदी अश्लील भाषेमध्ये बोलतात ते आता बोलणं योग्य वाटत नाही परंतु अशी एका महिला महिलेला म्हणजे त्या गावची महिला उपसरपंच सौ दिलीप शेळके या स्वतः त्याच्या विरोधात तक्रार करताय त्या ठिकाणी एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला जा आहे त्या उपसरपंच असताना त्या त्यातला त्यांना कुठलाही कागद दिला जात नाही तेव्हा सर्वसामान्य नागरिकांचं काय आर टी आय चे कमीत जास्त तिथं दोनशे ते तीनशे अर्ज पडलेले आहेत त्या अर्जांचं या काही अर्जाचं उत्तर दिलं जात नाही त्याचं उत्तर काय देतात की सरपंच बाईचे पती आम्हाला उत्तर देऊ देत नाही हे तिथले ग्रामसेवक सांगतात ग्रामसेवक तिथं पूर्णतः पूर्ण वेळ काम करत नाही त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस कधी विचारलं ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये नसतात आणि ग्रामपंचायतमध्ये तर नसतात ते उत्तर असं देतात का मी पंचायत समितीला आहे मी झेडपीला आहे आणि त्यांच्या काळामध्ये म्हणजे आता ही जी हे झाली कुठलीही कामं चालू नाहीये जी कामं झाली ती फक्त कागदावर झाली बरीचशी कामं अशी आहे की ती फक्त कागदावरतीच झालेली आहे ती प्रत्यक्षात कामं नाहीये आणि त्याच्यावरती एवढं सगळं करून देखील जर पंचायत समितीमधून जर त्याच्यावरती काही हे होत नसेल ऍक्शन होत नसेल तर मग शेवटी आम्हाला उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला आज एकोणतीस आठ पंचवीस दोन हजार पंचवीस आज उपोषणाचा दिवस होता परंतु म्हटलं की शिओ मॅडम कडे आपण एकदा ही तक्रार मांडावी परंतु शिव मॅडम इथं उपलब्ध नसल्याने जे मुंडे साहेब होते मुंडे साहेबांकडे आम्ही आध, ते निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की त्याच्या संदर्भातले जे पुरावे ते आम्हाला द्या आम्ही कार्यवाही करू परंतु अद्याप आतापर्यंत इथं पंचायत समितीला देखील शिव मॅडम ज्या होत्या त्यांना मंत्रालयातून देखील त्यांना तसं हे आलं होतं का आदेश होते की संबंधित ज्या ग्रामपंचायतच्या संदर्भात जो काही भ्रष्टाचार झाला त्याच्या संदर्भात तुम्ही चौकशी करून कार्यवाही करा परंतु कुठल्याही प्रकारची कार्यवाही त्यांनी केली नाही म्हणजे याचा अर्थ असा होतो की सरळ सरळ जे शासकीय कर्मचारी आहेत हे सर्व पूर्णपणे यांच्या आधी नाही म्हणजे थोडक्यात जे आहे ते त्यांना एकमेकाला वाचवायचं काम ते करताय तरी आज उपोषणाची तारीख होती आम्हाला जर अजूनही मी पंधरा ते वीस दिवस अजून या शिव मॅडम किंवा या शिवना देतो पंचायत समितीला देतो पंधरा ते वीस दिवसामध्ये जर हे जर कुठल्याही प्रकारचं काही याच्यावरती निर्णय झाला नाही तर आम्ही सरळ सरळ पुढील याने जनहित याचिका दाखल करू शेवटी आमच्याकडे तोच पर्याय नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक